नमस्कार, मी डॉक्टर Nayan Bhadule Rajmane, साहित्यनयन. प्रसिद्ध कवी रामदास कांबळे यांच्या प्रवर्तन गर्भाच्या कविता या कविता संग्रहातील एक रचना, गाभारा. तुझा सहवास गोड गोड, तुझ्या दर्शनाची ओढ. तुझा सहवास गोड गोड, तुझ्या दर्शनाची ओढ, पायी येतो वारकरी, तुझा गाभारा तू सोड. तुझा सहवास गोड गोड, तुझ्या दर्शनाची ओढ, पायी येतो वारकरी, तुझा गाभारा तू सोड. आम्हा दिसे पंढरीत चोखा नाम याचा दंगा. आम्हा दिसे पंढरीत चोखा नाम याचा दंगा, त्यांच्या धमन्यात वाहते भक्ती तुझी पांडुरंगा. आम्हा दिसे पंढरीत चोखा नाम याचा दंगा, त्यांच्या धमन्यात वाहते भक्ती तुझी पांडुरंगा. हो उनी भक्तिमय वारकरी विखुरले. हो उनी भक्तिमय वारकरी विखुरले, अमृतच मानतात चंद्रभागेच्या पाण्याले. हो उनी भक्तिमय वारकरी विखुरले, अमृतच मानतात चंद्रभागेच्या पाण्याले. मेघा बरस म्हणावं एवढा रे अट्टहास. मेघा बरस म्हणावं एवढा रे अट्टहास, व्हावं मन ओलचिंब पाड असा रे पाऊस. मेघा बरस म्हणावं एवढा रे अट्टहास, व्हावं मन ओलचिंब पाड असा रे पाऊस. पावसाच्या रे सरीने सारी वावर भिजली. पावसाच्या रे सरीने सारी वावर भिजली, दर्शनास पंढरीत गर्दी अलोट जमली. पावसाच्या रे सरीने सारी वावर भिजली, दर्शनास पंढरीत गर्दी अलोट जमली, गर्दी अलोट जमली. धन्यवाद.